मग म्हणे सुंदरी यशोदे, थोर पिडिले मुकुंदे, मुंगूस सोडिले ग्रहामध्ये, नवल गोविंदे केले हो.
अहो त्या ठिकाणी गवळण आले न माता यशोदेला सांगू लागले, तुझ्या कृष्णानं नवल केलं. काय नवल केलं? आम्ही पती पत्नी झोपलेले असताना आमच्यामध्ये इनं यानं मुंगूस सोडलं. अशा प्रकारच्या खोड्या तुझ्या कृष्णानं करायच्या असतात का? असल्या खोड्या कुठं मुंगसन, कुठं नागन, कुठं पालीन, कुठं सरडे, हे काय सोडायचे असतात का? अशा कुठल्या खोड्या करायच्या असतात? पण तुझा मुलगा अ लय आगाव आहे आणि त्यानं आमच्यापाशी असं मुंगूस आणून सोडलं, अशा प्रकारे गवळण सांगू लागलेली आहे.
गद गद हसे नंदराणी, हरिवदन पाहे नयनी, तो एक बोले गवळणी, तुझ चक्र पाणी लावीन शिक्षा.
अ यशोदा मातेला नवल वाटलं महाराज, कसल्या बिन किती बी खोड्या केल्या तरी आपल्या आईला मुलाचं नवलच वाटतं. होय, सगळ्या गावात चोरी केली, सगळ्या गावाला त्रास दिला तरी आईला नवलच वाटतं. अ मुंगस सोडलं आमच्यामध्ये आणि आम्हाला रात्रभर झोप नाही असं गवळणीनं ग्रानं सांगितलं तरी यशोदा मातेला नवलच वाटलं. आणि गदा गदा माता हसले आपल्या मुलाचं कौतुक ऐकून. आणि एक तेवढ्यामध्ये गवळण म्हणते, कृष्णा तुला मी माझ्या घरी चोरी करायला आल्यानंतर मुद्दे मालासहित पकडेल, अशा प्रकारे गवळण त्या ठिकाणी येऊन म्हणू लागलेले आहे.
हरी तू माझ्या घरायसी, मी तुझ बांधीन खांबासी. मग बोले ऋषिकेशी, बांध कैसी पाहू आता.
अ एक गवळणीनं त्या ठिकाणी पणच केला, कृष्णा माझ्या घरी तू ये आणि माझ्या घरी आल्यानंतर तुला मी निश्चित पकडेन आणि पकडून खांबाला बांधल्याशिवाय राहणार नाही, असं कृष्णाच्या पुढं चॅलेंज केलं गवळणीनं महाराज. कृष्णानं सांगितलं, गवळण तुम्हाला पकडणारच ना, कशी पकडतीस ती मी बघणार आहे, मीच येणार आहे आणि मला कशी पकडणार आहे आणि मी स्वतः बघणार आहे, अशा प्रकारे अ त्या ठिकाणी कृष्ण म्हणू लागलेले आहेत.
ग्रहाशी गेली गवळणी, रात्री दृढ कपाटे देवोनी, व्रतारा सहित नितिमिनी, निद्रार्णवी निमग्न
निद्रार्णवी निगग्न
ई निमग्न.
कृष्णाने पक्की लक्षात राखली आणि गल्लीला खेळण्यासाठी गेलेला होता. तिचा घर नंबर आणि तिचा चेहरा पक्का लक्षात कृष्णानं धरला. आणि गवळण आपल्या घरी गेलेली आहे. घरी गेली, रात्र झालेली, आपला पती आणि ती गवळण रात्र झाल्यामुळं झोपलेलेच महाराज. आणि झोपल्यानंतर कृष्ण भगवंतानं काय केलेलं आहे?
पती पुढे निजली कामिनी, तो पातला पंकज पाणी.
वा.
पतीची दाढी तिची वेणी, दरोनी ती क्षणी गाठी देत.
अ रात्र झालेली आहे, जेवण झाले आणि जेवण झाल्यानंतर झोपले पती पत्नी महाराज. आणि तेवढ्यामध्ये कृष्ण भगवंताचं त्या ठिकाणी आगमन झालेले आहे. पंकज पाणी वय सगळ्या जगाचा असणारा दाता, सगळ्या जगाचा मालक त्या ठिकाणी आलेला आहे. आणि पत्नीची वेणी आणि ह्याची दाढी, दोघाची वेणीची आणि दाढीची कृष्ण भगवंतानं गाठ बांधलेली माहितीच नाही महाराज. झोपेमध्ये असं ती माहीत होत नाही महाराज माणसानं बांधलेली. मग तर तो देव आहे महाराज, आणि त्या देवानं येणीची आणि दाढीची गाठ बांधलेली आहे.
कृष्णे गाठी दिदली हट्टे, जी ब्रह्मादिकान सुटे.
वा.
जैन जळे हवे वाटे, तीक्ष्ण शस्त्रे न कापेची.
काही माणसं असे असतात महाराज, अशी गाठ देतेत अशी गाठ देतेत, पुन्हा ती नाही सुटली पाहिजे. होय, आणि सोडताही नाही आली पाहिजे. काय अशा गाठीत एकदा गाठ दिली हट्टानं आणि आवळली की पुन्हा कशानं सुटत नाही महाराज. कितीही प्रयत्न केला तरी ती सुटत नाही, माणसानं दिलेली सुटत नाही. होय, काही गाठी अशा बघ त्या
लग्नामध्ये नवरीची नवरदेवाची.
नाही, ते तर सा साधारण नाही हो. ते आपल्या ट्रक आवळण्यासाठी काही गाठी असतात महाराज, रस्सी आवळण्यासाठी अशा गाठी असतात, ती पुन्हा सुटत नाही, कापून काढावं लागते. आणि तशा प्रकारची माणसानं दिलेल्या गाठी सुटत नाही. मग तर ही भगवंतानं हट्टानं गाठ दिली महाराज, तट्टीनं हाट दिलेली, ब्रह्माधिकानं सुटे. ब्रह्मदेव जरी आला तरी ती गाठ ब्रह्मदेवाला सुटणार नाही, मग इतर कुणाला सुटणार आहे? अशा प्रकारची गाठ दिलेली आहे. मुद्दाम दिली का, माझ्या घरी ये आणि तुला पकडल्याशिवाय राहणार नाही, अशी ती गवळण म्हणली होती. म्हणून भगवंताला राग आलेला आहे आणि हटाहटानं भगवंतानं गाठ दिलेली आहे.
ऐसे करोनी जगन्मोहन, घरासी गोरस सर्व भक्षुन.
गेला ते तो न लागता शन, आतर्क्य वेंदान हरीचे.
अशा प्रकारे जगनमोहनानं केलंय महाराज, जगाला मोहून टाकणारा. मग तर पती पत्नी झोपीमध्ये आहेत महाराज. मोहिनी अस्त्र त्यांच्यावर टाकलं, गाठ बांधली पक्की आणि घरामध्ये दही, दूध, तूप आणि लोणी हे सगळं खाल्लं महाराज भगवंतानं. आणि सगळं खाऊन पालते दुधाने टाकले आणि भगवंत त्या घरातून निघून गेले, पताही लागला नाही.
तो सरली अवघी रजनी, दार काढू पुटे कामिनी, तोडतासे तिची वेणी मृगनयनी हसतासे.
रात्र संपलेली आहे, पहाटे पाच वाजलेले, नित्य नियमाचा टाइम आहे महाराज उठण्याचा. महिला मंडळ चारला पाचला उठतात, घरकामाची जबाबदारी पूर्ण महिला मंडळावर असते. म्हणून करता पहाटे पाच वाजले आणि पहाटच गायीची धार काढायची होती महाराज. काही ठिकाणी गवळणी धारा काढतात आणि काही ठिकाणी गवळी काढतात महाराज. ज्याच्यामध्ये भ ज्याच्या इथं भरपूर मा गडी आहेत ते गवळी काढतात आणि ज्याच्या इथं कमी गवळी आहेत तिथं गवळणी काढतात. आणि काही ठिकाणी रुढत असते महाराज, गवळणीनंच धार काढायची. गवळ्याने अजिबात त्या गाईकडे बघायचं नाही. ही लवकरच उठली का, धार काढायची होती म्हणून. अ उठल्याबरोबर वेणीला हसडा बसला महाराज आणि वेणीला हसडा बसल्याबरोबर ते गवळण हसू लागलेले आणि हसून आपल्या पतीला काय म्हणते,
पतीसी म्हणे हो सुंदरा, काहीतरी लाज धरा, मी काढू जाते धारा, वेणी सत्वर सोडी जे, सत्वर सोडी जे.
वा वेणी सत्वर सोडीसे. पती पत्नीचे शब्द आहेत महाराज. पती पत्नीचं बोलणं आहे. पती पत्नीच्या बोलना बोलण्यावर बोलावर कुणीही लक्ष द्यायचं नसतं महाराज. आणि जो लक्ष देतो का त्याच्या इतका मूर्ख कुणी नाही. पती आणि पत्नी बोलत असताना कुणीही लक्ष द्यायचं नाही. जो देतो का त्याच्या इतका मूर्ख कुणी नाही महाराज. पत्नी बोलू लागली पतीला, अहो म्हणली जरा लाज धरा थोडी, उजळले आणि उजळल्यानंतर वेणी कुठं धरीत असतेच का. पती पत्नीचा संवाद आहे महाराज, एकांतातला संवाद आहे. आणि ती म्हणू लागलेली आणि त्यावेळेस पती काय म्हणतो,
अजून काय भोग व्यासन, उदय करू पाहतो सहस्त्र किरण, अद्यापि न धायेची मना वेणी सोडोनी द्यावीजी.
किरण अ काय म्हणते, तुमचे मनाची इच्छा पूर्ण झाली नाही का? अहो सूर्योदयाचा टाइम झालेला आहे आणि तरी का तुम्ही माझी वेणी धरतायत? अ असं कसं तुम्हाला काही वाटत नाही? अशा प्रकारे आपल्या पतीला पत्नी कामचेष्टानं अ बोलू लागलेली आहे.
तव तयाची दाढी ओढीत जागा झाला पती त्वरित. स्त्रियेसी म्हणे तुझे चित्त अजून चित कामाते.
अहो त्याच्या वाड्या दाढीला हसडा बसला महाराज, त्याच्या दाढीला झटका बसला. बघतो तर आपल्या पत्नीनं दाढी वडली का काय असं त्याच्या लक्षामध्ये आलं. तेवढ्यामध्ये तो म्हणतो, का गं म्हणले, तुझी काम वासना पूर्ण झाली नाही का? आ तुझा काम शिल्लक राहिला आहे का? असं का दाढी माझी ओढत आहेत? अशा प्रकारे आपल्या पती पत्नीला तो पती म्हणू लागलेला आहे.
सोडी वेगे माझी दाढी जाय वेगे धारा काढी. बहु माजली सी धांगडी ओढा ओढी करीतेसी.
माझी दाढी सोड, धारा काढण्यासाठी जा, उन्मत्त झालेली आहेस, उन्मत्तपणा तुझ्यातला निघून गेला नाही का काय? असं त्या ठिकाणी पती पत्नीला बोलू लागलेला आहे.
सोडी दाढी गे तरुणी उदयांद्रीवरी आला तरणी. पुढे अरुण उदय होनी प्रकाश आरक्त पडियेला.
हे तरुणी, हे सुंदरी, माझी दाढी सोड, सूर्योदयाचा टाइम झालेला आहे आणि जे काय नित्यनियमाचं जे काय काम आहे तुझं, धारा काढणे, शेण काढणे, घरातला कामधंदा करणे, कामधंदा करायचा टाइम झालेला आहे आणि भलतेच विचार तुझ्या मनामध्ये काय येऊ लागलेले आहेत, माझी सा दाढी सोड, अशा प्रकारे पती आपल्या पत्नीला बोलत आहे.
की पूर्व दिशेने मुख धुतले निडळी कुंकुम रेकिले. तेची रक्त वर्ण नभ झाले अरुण उदय वाटतासे.
अ जशा पद्धतीनं तोंड धुतल्यानंतर माणसाचं तोंड फ्रेश होतं, माणसानं तोंड धुतलं की मा जसं तोंड फ्रेश होतं आणि तशा पद्धतीने पूर्व दिशा उजळून गेलेली आहे.
फ्रेश दिसू लागलेली का? अरुण उदय झालेला आहे. अरुण उदय झाल्या झाल्यामुळं पूर्व दिशा उजळून दिसू लागलेली आहे. आणि पूर्व दिशा उजळली की नित्यनेमाचे काम असतात माणसाच्या पाठीमागं, आणि ते कामधंदा सोडून काय तुझ्या मनामध्ये वेगळाच विचार आता येऊ लागलेला आहे. विचाराचा टाईम पाठीमागं निघून गेला, आता भलताच विचार का तुझ्या डोक्यामध्ये येत आहे, असं आपल्या पत्नीला तो पती बोलत आहे.
सूर्यादी उगवे अरुण, ज्ञानादी जैसे भजन, की भजनादी नमन श्रेष्ठ जैसे सर्वासी से सर्वासी.
श्रेष्ठ जैसे सर्वासी, सूर्याच्या अगोदर जसा अरुणाचा उदय होतो किंवा ज्ञानाच्या अगोदर जसं भजन करावं लागतं, ज्ञान प्रकट व्हायच्या अगोदर भजन करावं लागतं आणि त्यानंतर ज्ञान प्राप्त होतं आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी झालेलं आहे.
की तपादी सुचित्व, की बोधादी सत्व, की सत्वादी अत्याद्भुत पुण्य जैसे प्रगटले.
अ तपादी सुचित्व महाराज, तप करायच्या अगोदर सुचित्व माणसाकडे पाहिजे महाराज. सुचित्व आणि सुचित्व असेल तर तप होतं महाराज. आणि बोधा आधी बोध निर्माण व्हायच्या अगोदर तप करावं लागतं, अशा पद्धतीने त्या ठिकाणी घडलेलं आहे.
साक्षात्कारादी निज ध्यास, की मननादी श्रवण विशेष, की श्रवणादी सुरस आवडी पुढे विराजत.
अ श्रवण अगोदर पाहिजे, श्रवण, मनन, निजध्यास आणि साक्षात्कार पाहिजे. अगोदर श्रवणाची आवड पाहिजे. श्रवण केल्यानंतर मनन करावं लागतं आणि मनन केल्यानंतर निजध्यास करावा लागतो आणि निजध्यास केल्यानंतर पुन्हा साक्षात्कार होतो, अशा पद्धतीनं.
की वैराग्यादी विरक्ती, की आनंदादी उपरती, की महासुखासी शांती पुढे आधी ठसावे.
हो, वैराग्याच्या अगोदर विरक्ती पाहिजे माणसाला. ज्यावेळेस विरक्ती माणसामध्ये निर्माण होईल का त्यावेळेस वैराग्य निर्माण होतं महाराज. होय, सुख पाहिजे असेल तर अगोदर शांती पाहिजे माणसाकडे. माणसाकडे जर शांती असेल तर माणसाला निश्चित सुखाची प्राप्ती होते, अशा प्रकारे.
तैसा झाला अरुण उदय, सोडी मूर्खे दुरी राहे, दोघे उठो नीलवलाहे, बोलता तीस क्रोध.
अ तशा पद्धतीनं अरुण उदय झालेला आहे, सूर्याच्या अगोदर अरुण उदय झालेला आहे. म्हणून करता आपला पती म्हणतो आपल्या पत्नीला, हे मूर्खे, हे नालायक, आता मला सोड आणि तुझा तू व्यवहार बघ, मी माझा व्यवहार बघणार आहे. अशा पद्धतीने एकमेकाला पती पत्नी त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
पती म्हणे चांडाळणी गाठ का दिदली दाढी वेणी, एरियान वाहे त्या शनी, माझी करणी नव्हे.
पती म्हणतो मूर्ख आहे म्हणले आमची बायको, कुठल्याच प्रकारची अक्कल नाही हिला. हे चंडाळणी दाढीची वेणीची का म्हणून बरं गाठ दिलीस तू, तुला काय असं वाटलं, याच्यामध्ये काय आनंद वाटला? दाढीची वे आणि वेणीची गाठ देण्यासाठी असा आनंद वाटला म्हणून तो दाढीची आणि वेणीची गाठ दिली. तेवढ्यामध्ये पत्नी म्हणते, या बघा मालक, मला हे काहीच माहीत नाही, मी कशाला गाठ देऊ म्हणले. इथून पाठीमागं तुमची कवा चेष्टा मी केलीच नाही, कवा विनोद केलाय का तुमचा? अजिबात नाही. आणि मग वेणीची आणि दाढीची मी कशाला गाठ देईन हे मला काही माहीत नाही. अशा प्रकारे ती पत्नी इमानदारीने आपल्या पतीला बोलू लागलेली आहे.
म्या गाठ दिदली असेल तरी हे नेत्र जातील.
वा,
पती म्हणे जिव्हा झडेल जरी म्या गाठ असेल दिदली.
कोणतंही कार्य करीत असताना डोळे साक्षी असतात महाराज. कोणतंही काम करीत असताना डोळे साक्षी असतात, सगळं डोळ्याला दिसतं. पत्नी म्हणते मी गाठ दिली ना हे माझ्या डोळ्यानं बघितलं असेल, होय, मी जर गाठ दिली असली तर माझे डोळे निश्चित जातील. का डोळे साक्षीत नाही, कोणतंही काम करताना डोळे साक्षीत. आणि पती म्हणतो बरं का, मी जर खोटं बोलत असलो तर माझी जीभ झडून जाईल, मग ही गाठ दिली कुणी? अशा प्रकारे त्या ठिकाणी दोघालाही प्रश्न पडला. आता पती म्हणते मी दिली नाही आणि पती म्हणतो मी दिली नाही, मग गाठ दिली कुणी? अशा प्रकारे दोघाला प्रश्न पडलेला आहे.
तो माया लागवी जगजेटी, त्याची कोणा न सुटे गाठी. जरी आली या परमेष्टी तरी न सुटे त्याचे नी.
तो माया लागवी जगजेटी महाराज, माया लागवी भगवंत आहे आणि त्याची गाठ कुणाला सुटणार आहे महाराज. ह्या दोघांना प्रयत्न केला गाठ सोडण्याचा, पतीनं आणि पत्नीनं दोघांनाही गाठ सोडण्याचा प्रयत्न केला, दोघालाही गाठ सुटत नाही. तिथं परमेष्ठी जरी आला, ब्रह्मदेव जरी आला तरीही त्याला गाठ सुटणार नाही. का गाठ बापानं दिली महाराज? होय, मग लेकाला कशी सुटन? गाठ सोडायचं सुद्धा ज्ञान लागतं. गाठ द्यायचं जसं ज्ञान आहे का तसं गाठ सोडायचं सुद्धा ज्ञान लागतं महाराज. आगून गाठ असते महाराज, आणि ती जर पक्की दिली पाठीमागून तुटन पण गाठ सुटणार नाही. सुटते का बापू? दाबनानं सोडायचा प्रयत्न केला, अगर दातानं बी सोडायचा प्रयत्न केला तरी ती गाठ जर पक्की झाली नाही एकदा, ती सुटत नाही. साधी माणसानं दिलेली, मग भगवंतानं गाठ दिलेली, मग त्याचं पोरगं जरी आलं तरी त्याच्या पोरालाही गाठ सुटणार नाही. मग इतर कुणाला सुटणार आहे का? पती पत्नी बेजार झाले, गाठ सुटाना करतात काय?
उदय पावला चंड किरण, सौभाग्यदायक ही वेणी कात रूपाता या शनी. पती म्हणे कोणी करणी केली आयसी हे नकळे.
अ त्या ठिकाणी पती म्हणतो आता तुझी वेणी काप. पती म्हणला तुझी वेणी काप. त्यावेळेस पत्नी म्हणते माझी वेणी म्हणजे हे सौभाग्य होय. सौभाग्याचे केस कापणं हे मूर्खाचे लक्षण आहेत. हे के ही वेणी म्हणजे सौभाग्य आहे. वेणी कापीत नाही येत आणि कापायला जमणार नाही, माझं सौभाग्य जाईल म्हणून करता माझी वेणी जमणार नाही, तुमचीच दाढी कापावं लागेल, अशा प्रकारे पत्नी म्हणू लागलेली आहे.
उदय पावला चंड किरण, कोण करील गोदोन. पती म्हणे शस्त्रे करून दाढी माझी छेदी तू.
अहो रोजचा नित्यनियमाचा कार्याचा टाईम आहे मला. सकाळी उठायचे, दूध काढायचे, पुन्हा दूध नेऊन डेअरीला घालायचे, पुन्हा घरातलं काम करायचे, ह्याला दारीवर जायचे, अनेक प्रकारचे काम आहेत मला दोघाच्याही मागं. मग सूर्य उदय झालेला आहे, मग घरातले काम, दारातले काम, शेतातले काम कोण करणार आहे? दोघं तर अडकून बसले महाराज. दोघाची गाठ बांधल्यामुळं दोघालाही हालता येईना, जाता येईना कुणकड, अशा प्रकारे अवस्था झालेली. तेवढ्यामध्ये पती म्हणतो एक काय कर आता, इळी घे, इळी, आणि इळी घेऊन माझी दाढी काप आणि त्यानंतर आपल्या दोघाचे मुक्तता होईल, अशा प्रकारे पती म्हणलेला आहे.
तवती शस्त्रे न कापे सर्वता, न तुटे न सुटे पाता, न जळे कदाग्नी लाविता, विचित्र गती झाली.
हो गतीच विचित्र झाली महाराज त्या दोघाची. गाठ देवानं दिलेली महाराज, कापाय गेलं कापाना, जाळाय गेलं जळाना, वडाय गेलं तुटाना, अशी गत झाली महाराज. बेजार झाले पती पत्नी. अ कापायची ठरली महाराज तरी कापाना. आता जाळू म्हणले, जाळा गेले जळाना, वडाय गेले तुटाना, विचित्र प्रकारची करणी झाले. दोघंही घाबरून गेले, संकट पडलं, रडाय लागले.
पती म्हणे त्यावेळे तुझ जरी मरण आले तरी म्याही मरावे वो वैले, पूर्व कर्म कैसे म कैसे.
पूर्वकर्म कैसे हे. त्या ठिकाणी एवढा अपमान वाटू लागला, एवढा अपमान वाटू लागला की त्यांना वाटलं आता मरावाच. पती म्हणतो तू मेलीस तर बरं होईल आणि तू मेल्यानंतर मीही वाचणार नाही, मी बी मरतो. काय पूर्वजन्मामध्ये किंवा पाठीमागं पाप केलं आपण आणि त्या पापामुळं आपली गाठ बसली होय, आणि त्याच्यामुळं ती गाठ कुणाला सुटाना. पाप केल्यामुळं आपली गाठ कुणाला सुटाना, आपल्या दोघालाही सुटाना. कापा गेलं तर कापाना, जाळा गेलं तर जळाना, वडा गेलं तर तुटाना, अशा प्रकारची गाठ बसली. काय करावं, कदरून गेले महाराज, वैतागून गेले. आणि माणूस वैतागला की मरायला तयार होतो महाराज. हो, मरण आलेलं बरं आहे म्हणले, मेलो तर लय चांगलं होईल, अशा प्रकारे दोघंजण त्या ठिकाणी बोलतात.
पती म्हणे त्यावेळे तुझ जरी मरण आले तरी म्याही मरावे वो वैले, पूर्व कर्म कैसे. दीर्घ स्वरे दोघे रडती, मग बिदीसी येवनी उभे ठाकती. आल्या गेल्यासी येती काकुळती ते दवा.
गाठ सोडण्याची प्रयत्न करतात, गाठ सुटत नाही. कदरून गेले महाराज, वैतागून गेले, रडू लागले. दीर्घ स्वरे रडती, बारीक स्वरामध्ये रडू लागले महाराज, मुळू मुळू रडू लागले. पत्नी तिकडे रडू लागली, पती इकडे रडू लागलेला आहे. मग चौकटीच्या बाहेर आले, घराच्या बाहेर, घर बी रस्त्यावरच होतं, घराच्या बाहेर आले आणि आल्या गेल्याला म्हणू लागले, बाबा या बरं, आमची गाठ बसली, एवढी गाठ सोडतात का? पुरुषाला म्हणतात, स्त्रीला म्हणतात. सगळे लोक येऊ लागले, गाठ सोडण्याचा प्रयत्न करू लागले, गाठ कुणाला सुटत नाही.
व्याही जावाई पिशून भवते मिळाले बहुत जन, जे ते पाती गाठी सोडून परिती जाण न सुटेची.
अहो यांचं वय तरी काय कमी होतं का? इवाया जावायाचे झाले होते महाराज. तिथं इवाई आले, जावाई आले, होय, पाहुणे रावळे आले होते, किती लाज वाटते महाराज. होय, जावाई बी आला, जावाईनं बघितलं, जावायला बघितलं होतं लईच लाज वाटायला लागली. इवाय आला, इवायाला बघितलं, इवायाला बघितलं होतं लईच लाज वाटायला लागली. गावातले लोक आले, गाठ सोडणारे, गाठ सोडणारे काही तज्ज्ञ होते महाराज, गाठ देणारे बी आणि गाठ सोडणारे बी काही तज्ज्ञ लोक होते. गाठ सोडण्याचा प्रयत्न केला, गाठ सुटत नाही. गाठ जाळण्याचा प्रयत्न केला, गाठ जळत नाही. अशा प्रकारे सगळे लोक थकून गेले, अशी अवस्था त्यांची झालेली आहे.
कोणी का तरुणी पाहती परितेन कापे कष्टी होती. तो समाचार नंदा प्रती एक सांगती कौतुके.
अहो कुणी कापण्याचा प्रयत्न करू लागले महाराज. झर्र आडकिदे होते महाराज, सुपाऱ्या खाणार आहेत काही, सुपाऱ्या खाणारे काही आले माणसं तिथं. अ कर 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 सुपारी कातरणारे आडकिदे, पण आडकिदेनं कातरायचा प्रयत्न केला महाराज, आडकिदेनंही कातरणा. हो झर्र अशा प्रकारच्या कट्यारी घेतल्या, तलवारी घेतल्या, त्यानंही कापण्याचा प्रयत्न केला, कुणालाच कापना. जाळण्याचा प्रयत्न केला, कुणाला जळाना महाराज. आणि ही बातमी नंदराजाला कळाली आणि नंदराजाला बातमी कळाल्याबरोबर नंदराजे त्या ठिकाणी हजर झालेले आहेत. होय, प्रजेची बातमी राजाला कळाली, प्रजा संकटात पडली की राजा निश्चित त्या ठिकाणी हजर होतो. राजाला कळाल्याबरोबर नंदराजा त्या ठिकाणी आलेला आहे. बघितल्यानंतर काय म्हणतात?
जैसा नंद चावडिये बैसला घेऊन गवळियांचा मेळा. इंद्र जैसा मिरवला न देव सभेत श्रेष्ठ पै.
अहो नंदराजाला माहीत झालं, नंदराजा त्या ठिकाणी आले आणि त्या दोघाला आपल्या सभेमध्ये घेऊन नंदराजा गेला महाराज. नंदराजा कुठे गेला? आपल्या सभेमध्ये घेऊन गेला. आणि ती सभा कशी होती? तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, त्या इंद्राची जशी सभा असावी आणि त्या पद्धतीनं त्या सभेमध्ये नंदराजे शोभून दिसू लागले. आणि गाठ दिलेली गवळण आणि गवळी त्या ठिकाणी.